जिंकलं. संसरती ती संसार, ज्या संसाराने तुम्हा मला संपवलंय त्याचं नाव आहे संसार. आता हा संसार आहे तरी कसा? माणूस संसारामध्ये कशावर जगतोय? फक्त आशेवर जगतोय, बाकी काहीच नाही. एक लिंबाचं झाड असतं आणि त्या झाडाखाली ससा बसतो. लिंबाच्या झाडाचा पाला सशाच्या अंगावर पडतो. आता ससा हा नाजूक ऍक्टिव्ह प्राणी आणि ससा रनिंग करायला लागतो. तेवढ्यात कोल्ह्याची भेट होती. कोल्हा सस्याला विचारतो, ससे दादा क्यों भाग रहे, कहाँ जा रहे मेरे यार, मेरे जिगरी फ्रेंड, दोस्त. ससा कोल्ह्याला म्हणतो, नहीं मेरे यार मेरे दोस्त, आसमान गिर रहा है, जीना है तो भागो, मरना है तो ठहरो. कशाला थांबतो कोल्हा? पन्नास साठच्या स्पीडनी पळायला लागला. पुढे लांडग्याची भेट झाली. लांडग्याने कोल्ह्याला विचारलं, कोल्ह्या कशामुळे पळतोस? सांगितलं, आसमान गिर रहा है, जीना है तो भागो, मरना है तो ठहरो. तोही पळायला लागला. आता बघा, पण या कोल्ह्याने सांगितलं, तू आमच्या बॉसलाच विचार. यांचा बॉस म्हणजे कोण? एकशे दहा किलो वजनाचा बॉडी बिल्डर गडी ससा. बॉस सुद्धा नीट लागतो बर का. घराला बॉस नीट असेल तर घराचं कल्याण, नाहीतर दोन तीन भाऊ एकत्रित असतात. ज्याच्या हातात कारभार असतो वेगळं निघताना तोच गबाळ दाबून ठेवतो आणि धाकट्या भावाला कर्ज देतो. असा बॉस असला तर काय कामाचा आहे? आणि हळूहळू नंतर पैसे काढणार मग. असे काही काही बॉस आहेत. घराला बॉस नीट असेल तर घराचं कल्याण. गावाचं नेतृत्व करणारे बॉस चांगले असेल तर महाराष्ट्र शासनाच्या स्कीम गावाला आणता येतात. रोड, रस्ता, पाणी, पाणी अडवा, पाणी जिरवा, सर्व स्कीम राबवता येतात. नाही तर सरपंच कुठे गेले म्हशीकडं. बरं का, चांगले पाहिजे. मला इथलं काय माहित नाही बरं, मी जनरल सांगितलं. <laughs> हा नाही म्हणजे मला याच्यासाठी सांगायचंय. आणि आपल्याकडचे सोडून इथले चांगले तर मी आमच्या तिकडचा विषय सांगते, बाहेरचा. कुठलंही पद घ्या, त्या माणसाला त्याचं नॉलेज असलं पाहिजे. तुम्ही पा जिल्हा परिषद कळालं पाहिजे, पंचवीस पंधरा कशातून, तीर्थ विकास कशातून, गावाच्या योजना कशात बसतील, हे पाहिजेच, तर गावाचा विकास करता येईल आपल्याला. मुंबईपर्यंत, मंत्रालयापर्यंत जाता येईल. अनेक स्कीम येतात. आणि तुम्हाला सांगू का, सध्या गावाला विकासाच्या स्कीम भरपूर येतात, पण कोरोनामुळे दोन वर्षात जरा अडचण आहे, बजेट नाही. मग हे काय जे तालुक्याचं नेतृत्व करायचं म्हणलं तर बॉस चांगले, जिल्ह्याचं नेतृत्व करायचं म्हणलं तर बॉस चांगले, महाराष्ट्राचं नेतृत्व करायचं म्हणलं तर बॉस चांगले, आणि देशाचं नेतृत्व जर म्हणलं तर बॉस चांगले तर काम खास, नाही तर सर्वांचंच बास.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत, गरिबापासून श्रीमंतापर्यंत बॉसवर अवलंबून आहे. मग सांगितलं आसमान गिर रहा है, जीना है तो भागो, मरना है तो ठहरो. लागला लांडग्या पळायला. पुढे वाघाची भेट झाली. वाघाने लांडग्याला विचारलं कशामुळे पळतोस? म्हणले आसमान गिर रहा है, जीना है तो भागो, मरना है तो ठहरो. आता माणूस नाही का म्हणतले वाघ लागून गेलास का? वाघ म्हणजे कोणाला न भिणारा प्राणी. पण वाघासारख्या प्राण्याला कुणी पळवलं? वाघाने म्हणायचं नाही मी म्हणजे वाघ. मी मी म्हणणाऱ्या वाघाला सुद्धा ससे मागात पडतात. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. बरोबर आहे का? कोणी समजायचं नाही मी लय वाघ, अहो खूप वाघ आले न गेले, काय नसतंय. थोड्या काळ चालतो होते, असं काही नसते. मग लागला वाघ पळायला. मग तेवढ्यामध्ये दोन जिगरी दोस्त होते, दोन गाढव. शहाण्यातच मैत्री असते असं काही नाही बरं का, गाढवात सुद्धा मैत्री असते. पहिलीपासूनचे मित्र बिचारे. दारू पिणाराची मैत्री, पत्रकाराची, कीर्तनकाराची, पुढाऱ्याची, ज्याला जसं ज्याचं शील व्यसन सारखं त्याची मैत्री, आमच्या महाराज लोकांची मैत्री, असं मैत्री. मग ही दोन गाढवात मैत्री. ते गाढव दुसऱ्या गाढवाला म्हटलं, गाढवा दोस्ता आज जंगलात काहीतरी घडलं असावं. म्हणे कशावरून? अरे म्हणले ज्या अर्थी वाघ पळतो त्या अर्थी काहीतरी घडलं असेल. आता हे गाढवच होतं पण जरा शहाणं गाढव होतं. ते म्हणलं आपल्याला काय करायची पळणार नाही. नाही म्हणलं तस कसं विचारून वाघाला कशामुळे पळतोस? बोलून चालून गाढवच, विचारलंच का पळतोस? सांगितलं आसमान गिर रहा है, जीना है तो भागो, मरना है तो ठहरो. आता तुम्ही सांगा गाढवाचं पळणं का सरळ असतं का? हा, गाढव तर पळालेले बघितलेच असतील. गाढव कोणाला म्हणतात? स्वतः नीट पळत नाहीत आणि पळणाऱ्याला पळू देत नाही, अशा गाढवाची संख्या काही कमी आहे का महाराष्ट्रात? हा? काय सांगू तुम्हाला, असे गाढव पळाले, असे गाढव पळाले, गाढवाने लाथा मारून मारून वाघाला खायला आणलं. या महाराष्ट्रात आणि देशात किती वाघासारखे माणसं आहेत, पण काही काहीच्या आयुष्यात जर गाढवासारख्याच्या भेटी झाल्या ना तर लाथाच खाव्या लागतात. फार अवघड आहे. म्हणून अशाच्या भेटी होऊ नये. अहो मग शेवटी गाढव थकले ना पळून पळून. मग वाघाला म्हणले मित्रा कुठपर्यंत पळायचं? म्हणले आपल्या बॉसला विचारू. ससा म्हणला हे बघा दोस्तांनो, जिथपर्यंत आकाश टेकत नाही तिथपर्यंत पळा.
आपल्या शृंग ऋषीच्या गडाला कुठं आकाश टेकलेलं बघितलं का? नाही. आकाश टेकत नाही आणि जीवनातली आशा संपत नाही.
सर्व सुखाची आशा जन्म गेला.
सुखाची आशा जन्म गेला.
क्षणयक मुक्ती यज्ञ नाही केला.
क्षणयक मुक्ते यज्ञ नाही केला.
हिंडता दिशासी.